नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सिंहगड अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. आपलं जे चालू घडामोडीसाठी जे आपण एक करंट सेशन सुरू केलं आहे त्याचं नाव दिलं आपण बुलेट पॉईंट्स. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये महत्त्वाची न्यूज काय आहे, तर आत्ता नुकतंच एक जागतिक संस्था आहे, तिचं नाव आहे TransparencyInternational. आता नावातच आहे ट्रान्सपरंट इंटरनॅशनल, म्हणजे ही संस्था भ्रष्टाचारासंदर्भात काम करते. तिने भ्रष्टाचार धारणा निर्देशांक सी पी I दोन हजार चोवीस जाहीर केलाय, करप्शन परसेप्शन इंडेक्स जाहीर केलाय. याच्यामध्ये त्यांनी बरेचसे पॅरामीटर ठरवून जगातले जेवढे एकशे ऐंशी देश आहेत त्यांचा सर्वे करून प्रत्येकाचे रँक दिलेत. त्या रँकमध्ये आता आपला जो भारताचा रँक आहे ते इथं बघू शकता की भारताचा रँक शहाण्णव आहे. किती? एकशे ऐंशीच्या देश देशाच्या लिस्टमध्ये. आता हा रँक आहे दोन हजार चोवीस प्रमाणे. ठीक आहे, दोन हजार चोवीस मध्ये. आता हे जर बेसिक बघायचं गेलं तर आपल्या लक्षात येईल हा जो C P I corruption perception index, तर हा ट्रान्सफर TransparencyInternational, ठीक आहे, ही संस्था दरवर्षी जाहीर करते. आणि ह्याचं मार्किंग करताना ही शून्य ते शंभर मध्ये हे मार्क देते. जे जे शून्य पॉइंट आहेत त्याचा अर्थ होतो सर्वात जास्त भ्रष्टाचार तिथं झालाय. ठीक आहे. आणि ज्याला मॅक्झिमम पॉइंट मिळतात तिथे भ्रष्टाचार कमी भ्रष्टाचार आहे, कमी भ्रष्टाचार आहे. ह्याच्या पटीत त्यांना मार्क देतात. आता ह्याच्यासाठी बरेचसे निकष त्यांनी ठरवलेले आहेत. आता आपण बघूयात. आता बघा, भारताला इथं बऱ्यापैकी म्हणजे अडोतीस गुण मिळाल्यात इथं, आणि भारताचा रँक आहे शहाण्णव, नाईन्टी सिक्स. ठीक आहे, जगाच्या एकशे ऐंशी देशाच्या लिस्टमध्ये. तोच जर आपण लिस्टचा पाकिस्तानचा नंबर बघितला तर एकशे पस्तीसाव्या क्रमांक आहे. ठीक आहे, एकशे ऐंशी देशाच्या लिस्टमध्ये. आता इकडे बघूयात आपण वन बाय वन. आता बघा, इथं जर स्टार्टिंगला बघितलं CorruptionPerceptionsIndex हे काय आपण बघूयात. भारतातील भ्रष्टाचारात आणखी वाढ झालेली आहे. काय सांगितलं यांनी? भ्रष्टाचार, भारतातील जो भ्रष्टाचार आहे त्यात आणखी वाढ झालेली आहे. पाकिस्तान कितव्या क्रमांकावर आहे? एकशे पस्तीसाव्या क्रमांक. आता हा जो काय भ्रष्टाचार होतोय तो का होतोय ते इथं दिलंय त्यांनी, का होतोय तर आणि ह्याच्यामुळं काय परिणाम होतोय, किंवा भ्रष्टाचारामुळे पर्यावरणीय धोरणावर नकारात्मक परिणाम होत आहे. उद्योग आणि राजकीय नेत्यांमध्ये असलेल्या लागेबंधामुळे प्रभावी धोरणे आणली जात नाहीत. आता तिसरं परत खालचं दिलंय, हवामान निधीचा काय होतोय, गैरवापर होतोय. आणि जे काय विविध प्रकल्प चालू आहेत त्याच्यामध्ये कसे अपारदर्शकता आहे, ट्रान्सपरन्सी नावाची गोष्टच त्याच्यामध्ये नाही. हे सगळं त्यांनी परिणाम दिलेले आहेत. आणि लोकशाही जे काय देश आहेत त्याचे काही मुद्दे दिलेत, त्यातला पहिला मुद्दा त्यांनी दिलाय, ज्या ठिकाणी लोकशाही मजबूत आहे ज्या ठिकाणी लोकशाही मजबूत आहे तिथं भ्रष्टाचार पूर्णपणे कमी आहे. त्यांचा स्कोअर बघा त्र्याहत्तर आहे असा चोवीस देशांचा. आणि जिथं अर्धवट लोकशाही आणि त्या ठिकाणी बघा कसं आहे, स्कोअर थोडासा ठीकठाक आहे. आणि जिथं ऑलरेडी स्वैरशासित आहे म्हणजे लोकशाहीचं हनन झालंय मूल्यांचं, एकदम अभाव आहे लोकशाही मूल्यांचा, तिथं ऑलरेडी स्कोअर खूप कमी आहे तेहतीस. आणि जिथं लोकशाही संस्था एकदम कमकुवतपणा आलाय किंवा राजकीय व्यक्तींचा हस्तक्षेप वाढलाय तिथं म्हणजे जो काय स्कोर आहे अजून कमी आहे. त्यांना हे का म्हणायचंय, भ्रष्टाचार का वाढतोय त्याची कारणं दिलेत, लोकशाही जी काही देश आहेत त्यांच्यामध्ये काय सिच्युएशन आहे असं त्यांनी दिलंय. आता हे त्यांना काय म्हणायचंय की जे भ्रष्टाचार होतोय तो म्हणजे कुठलीही लोकशाही संस्था असेल तर त्या ठिकाणी त्यांनी मानकं ठरवलेत की बी राजकीय व्यवस्था कशी आहे, प्रशासकीय व्यवस्था कशी आहे, ह्या सगळ्या धोरणांवर त्यांनी ठरवलं आणि त्याच्यावर तो काढतात शून्य ते शंभर मध्ये. आता बघा याच्यामध्ये सगळ्यात कमी भ्रष्टाचार असलेल्या देशांची यादी दिली. एक नंबरला आहे डेन्मार्क, दोन नंबरला आहे फिनलँड, तीन नंबरला आहे सिंगापूर, चार नंबरला आहे न्यूझीलंड, पाच नंबरला लक्झेंबर्ग अशी यादी दिली. त्यांचा स्कोअर बघा, डेन्मार्कला जवळपास शंभर पैकी नव्वद मार्क मिळालेत शंभर पैकी, फिनलँडला अठ्ठ्याऐंशी मार्क मिळाले, सिंगापूरला चौऱ्याऐंशी मार्क्स मिळालेत, न्यूझीलंडला त्र्याऐंशी मार्क मिळालेत. त्या तुलनेत भारताचं बघा, भारताचं बघा शहाण्णव्या स्थानावर आहे एकशे ऐंशी देशात दोन दोन हजार चोवीसला इथं दिलंय. इथं दिलंय नेते भ्रष्टाचाराचा प्रश्न गांभीर्याने घेत नसल्याने तसेच देशात पत्रकारांवर पत्रकारांवर सातत्याने हल्ले होत असल्याने भारतात भ्रष्टाचार आणखी वाढला असल्याचे समोर आले आहे. आता TransparencyInternational ने केलेल्या अहवालात एकशे ऐंशी देशाच्या यादीत शहाण्णव शहाण्णव क्रमांकावर आपला भारत आहे. आता बघा शेजारील जे चीन देश आहे त्याचा शहात्तर, जे चायना आहे ते किती शहात्तरव्या क्रमांकावर आहे. त्यानंतर Pakistan, Pakistan P A K Pakistan किती एकशे पस्तीसव्या रँकवर आहे. पुढं श्रीलंका बघा, श्रीलंका ते किती एकशे एकविसाव्या क्रमांकावर आहे. आणि जो आपला बांगलादेश आहे, बांगलादेश ठीक आहे, तो किती एकशे एकोणपन्नासव्या क्रमांकावर आहे. हे सगळे एकशे ऐंशी देशाच्या ह्याच्यावर आहे. आणि इथं त्यांनी दिलंय डेन्मार्क वगैरे काय, हे सगळं असं पूर्ण दिलंय. आता बघा इथं त्यांनी सगळ्यात जास्त भ्रष्टाचार कुठे आहे अशा देशांची यादी दिली. सगळ्यात जास्त भ्रष्टाचार दक्षिण सुदानमध्ये होतोय, तो एक नंबरला आहे. दोन नंबरला आहे सोमालिया, तीन नंबरला आहे व्हेनेझुएला, ह्यांची यादी दिली. ह्याच्या दक्षिण सुदान आहे ह्याचा स्कोर आहे आठ, सोमालिया या देशाचा स्कोर आहे नऊ आणि व्हेनेझुएला ह्या देशाचा स्कोर आहे दहा. आता हे सगळे स्कोर शंभर पैकी लक्षात ठेवा, किती पैकी आहेत, शंभर पैकी स्कोर आहेत.
ठीक आहे. तर भारतामध्ये भ्रष्टाचाराचं म्हणजे जे पूर्वी होता दोन हजार तेवीस त्याच्यापेक्षा चोवीसला अजून वाढ झाली असं त्यांना म्हणायचं आहे. तर थोडा फॅक्च्युअल डाटा बघू एक्झामच्या हिशोबाने, तो एक डाटा कुठला कुठला येतो ते एक बघू. आता बघा, शहाण्णवा क्रमांक आहे, एकशे ऐंशी देश, भारताचे जे गुण मिळाले ते अडोतीस गुण मिळालेले आहेत. इव्हन दोन हजार तेवीस मध्ये त्र्याण्णव त्यांचा रँक होता आपल्या भारताचा आणि बावीसला चाळीसवा क्रमांक होता. आणि ही जी काय संस्था आहे त्याचा हा लोगो वगैरे दिलेला आहे, हे तुम्ही बघू शकता, TransparencyInternational, the Global Coalition Against Corruption. ठीक आहे, हे सगळं एकदा वाचून घ्या. त्यानंतर पुढे बघा, जे सर्वात कमी भ्रष्ट देश आहेत, सर्वात कमी भ्रष्ट देश आहेत त्याची यादी दिलेली, त्यातले पहिले तीन क्रमांक दिलेले आहेत. सर्वात कमी पहिले तीन कुठले आहेत? पहिला डेन्मार्क, हो का, डेन्मार्क ह्या मॅपमध्ये इथं आहे. ठीक आहे, हे डेन्मार्क इथं आहे, इथं बघू शकता. त्यानंतर दोन नंबरला आहे फिनलँड, हो का, इथं फिनलँड आहे, हे दोन नंबरला फिनलँड, आणि तीन नंबरला आहे सिंगापूर. आता हे बघा, ह्या दुसऱ्या मॅपमध्ये तुम्ही जर व्यवस्थित बघितलं, आता हे बघा, ही यादी तुम्हाला लक्षात येईल. डेन्मार्क इथं, फिनलँड इथं, त्यानंतर जो तिसरा क्रमांक आहे स्विस ह्याचा आपला सिंगापूरचा, तो आहे या ठिकाणी. हे छोटंसं टिंब दिसतंय ना, हे आहे सिंगापूर. ठीक आहे, काय आहे? सिंगापूर. ठीक आहे, हे इथं बरोबर आहे. इथं हे छोटासा टिंब दिसतोय तो सिंगापूर आहे. भारत पुढे बघा, इथं बांगलादेश, म्यानमार, इकडे हे बघा लाओस, थायलंड, कंबोडिया, इथं व्हिएतनाम, हे मलेशिया, आणि मलेशियाच्या बरोबर इथं एक छोटासा टिंब आहे, तिथं आहे सिंगापूर, हे बघू शकता इथं. ठीक आहे, हे खाली इंडोनेशिया वगैरे हा देश आहे. ठीक आहे, हे पहिले तीन कुठले सगळ्यात कमी भ्रष्ट देश. ठीक आहे, हे त्याची यादी. त्यानंतर बघा सगळ्यात जास्त भ्रष्ट, त्याचे बघू शकता तुम्ही, सगळ्यात जास्त भ्रष्ट देश आता कुठले ते एकदा बघून घ्या. त्याच्यामध्ये बघा दक्षिण सुदान ऑलरेडी बघा इथे दिसले, दक्षिण सुदान. ठीक आहे, दक्षिण सुदान हे आठ गुण मला. ठीक आहे, त्यानंतर सोमालिया हे नऊ गुण या ठिकाणी दोन नंबरला आहे, आणि तीन नंबरला व्हेनेझुएला हो का इथं दिसतंय, हे किती नंबरला आहे? तीन नंबरला. ठीक आहे, हे जे दहा गुण आहेत, किती गुण आहेत? दहा गुण आहेत. कितीपैकी? शंभर पैकी. इथं सगळ्यात जास्त भ्रष्टाचार आहे. ठीक आहे, ही यादी लक्षात ठेवा, परीक्षेला पहिले तीन सगळं सर्वात जास्त भ्रष्टाचार असणारे देश, सर्वात कमी भ्रष्टाचार असणारे देश, ह्याचे पहिले तीन लक्षात ठेवायचे, परीक्षेला हेच येतं. आता ह्याच बरोबर दुसऱ्या एका स्लाइडला बघा. आता बघा सध्याच्या ह्याच्यात लेटेस्टमध्ये कुठले कुठले इंडेक्स जाहीर केलेत, त्याचे रँक दिलेले आहेत, ते एकदा आपण बघून घेऊ. आता इथं बघा, जो काही नुकतेच प्रकाशित झालेले इंडेक्स आहेत त्याच्यामध्ये हेनली पासपोर्ट इंडेक्स दोन हजार पंचवीसला भारताचा क्रमांक आहे पंच्याऐंशी, पहिलं कोण आहे? सिंगापूर आहे. त्यानंतर हॅपीनेस इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये एकशे सव्वीसावा रँक आहे, तिकडं पहिलं कोण आहे? फिनलँड आहे. आता फिनलँड मी तुम्हाला दाखवलंय ऑलरेडी. त्यानंतर पुढे बघा ग्लोबल पीस इंडेक्स, इथं बघा जागतिक शांतता निर्देशांक, जागतिक ठीक आहे शांतता काय निर्देशांक, ठीक आहे काय दोन हजार चोवीस एकशे सोळावा रँक आहे आपल्या भारताचा. पहिला कुठला आहे? आइसलँडचा आहे. कुठला आहे? आइसलँड. त्यानंतर जेंडर गॅप रिपोर्टमध्ये एकशे एकोणतीसावा क्रमांक आहे, पहिला आहे आइसलँड. त्यानंतर करप्शन इंडेक्स ह्याच्यामध्ये त्र्याण्णववा रँक आहे, पहिला आहे सोमालिया. त्यानंतर लॉजिस्टिक परफॉर्मन्स इंडेक्स ह्याच्यामध्ये दोन हजार चोवीस ह्याच्यामध्ये रँक आहे अडोतीस, पहिला कोण आहे? तर सिंगापूर आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. हेनली पासपोर्ट हे जरा महत्वाचं आहे, हे पहिले तीन. ठीक आहे, ह्याच्यावर हमेशा प्रश्न विचारला जातो, इथं क्वेश्चन येऊ शकतो. ठीक आहे, इथे एक लक्षात ठेवा. पुढे बघा पुढच्या स्लाइडला, इथं बघा बाकीचं काय इंडेक्स आहेत तिथं ते विचारलं जाऊ शकतं, त्याच्यामध्ये इथं काही यादी लक्षात ठेवा. आता बघा प्रेस फ्रीडम इंडेक्स, ठीक आहे, आपलं जे माध्यम आहेत त्याला किती फ्रीडम आहे त्या हिशोबाने इथं तो इंडेक्स दिलाय. दोन हजार चोवीसच्या लिस्टमध्ये आपला क्रमांक आहे एकशे एकोणसाठवा, पहिला आहे नॉर्वे. ठीक आहे, दोन नंबर बघा ग्लोबल हंगर इंडेक्स म्हणजे जागतिक जागतिक भूक निर्देशांक, भूक निर्देशांक, ठीक आहे, उपासमारी, त्याला काय म्हणतात? उपासमार बी म्हणायचं. ह्याच्यामध्ये एकशे पाचवा आपला रँक आहे. मोबाईल मालवेअर म्हणजे सायबर हल्ले, ह्याच्यामध्ये पहिला क्रमांक भारताचा आहे. सगळ्यात जास्त हल्ले भारतामध्ये होत आहेत, पहिलाच रँक आहे आपला सायबर हल्ल्यामध्ये. ठीक आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर हवामान बदल कामगिरी निर्देशांक दोन हजार चोवीस सातवा रँक आहे आपल्या भारताचा. त्यानंतर प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशांक दोन हजार चोवीस ह्याचा रँक आहे भारताचा एकोणचाळीसवा, लक्षात ठेवा. ब्रँड फायनान्स ग्लोबल इंडेक्स ह्याच्यामध्ये एक नंबर आहे ओब ॲपलचा क्रमांक आहे आणि नंतर आहे टाटाचा, कितवा क्रमांक आहे? साठावा. त्यानंतर बघा जागतिक पेटंट फायलिंग दोन हजार चोवीस ह्याच्यामध्ये सहाव्या क्रमांकावर भारत आहे. आता जवळपास चौसष्ट हजार चारशे ऐंशी पेटंट त्या ठिकाणी हे केले गेलेले आहेत, दर्ज केले गेलेत. ठीक आहे, एवढे काय रिसेंट निर्देशांक आलेत त्याचे क्रमांक लक्षात ठेवा, परीक्षेला हे येतं. ठीक आहे, आणि जे काय सांगितलं भ्रष्टाचाराचं ते काय लक्षात ठेवा. ठीक आहे, चला हे तर आपण थांबूयात, हे आपण सगळं बघितलेलं आहे. चलो, thank you.